प्रश्न, शाळेतील 288 मुलांना रांगेत उभे राहण्यास सांगितले. प्रत्येक रांगेत जेवढी मुले आहेत त्याच्या निमपट रांगाची संख्या, म्हणजे जेवढी मुलं आहेत त्याच्या निम्म्या म्हणजे अर्ध्या काय आता रांगा आहेत, तर प्रत्येक रांगेत किती मुले आहेत? तर आता अशा वेळेस काय करायचं, असा प्रश्न आला की पर्यायामधून जायचं. कशामधून? पर्यायामधून जायचं. आता इथं काय केलं बघा, आता इथं मुले पकडू आपण, काय पकडू? मुले. आणि रांगाची संख्या निमपट म्हणणार आणि रांगा पकडू आणि इकडून एकूण मुले पकडू. आलं का ध्यानात? आता इथं काय होणार, समजा ही 12 मुलं पकडली आणि 12 मुलं पकडली तर निमपट रांगा होणार. किती होणार? निमपट 6 आहे का नाही? तर 12 आठी किती होणार? 96. येईल का? नाही. ते एवढा गुणाकार या पाहिजे त्याचा. आलं का ध्यानामध्ये? 288. आपण दुसरा ऑप्शन बघू. त्याचे 16 मुले 16 असतील तर रांगा किती असणार? 8. किती असणार?
8.
16 8 किती होतात? 128. म्हणजे आलं का?
9.
नाही. 288 गुणाकार या पाहिजे दोघांचा. आलं का ध्यानामध्ये? आता इथं 20 मुलं पकडली आपण, किती? 20. तर रांगा किती होणार? 10 होणार का नाही? निमपट म्हणल्यावर अर्ध्या. यांचा काय येणार? 200 गुणाकार येणार. किती येणार? आलं का? नाही. आणि आता हा म्हणजे येणारच 24. येईल का नाही? लास्टचाच ऑप्शन राहिला ना, घ्यायचं मग 24 गुणीला तर रांगा किती होतील?
12.
12. आणि या दोघांचा गुणाकार किती येतं?
200.
288. आलं का ध्यानामध्ये? असा प्रश्न आला की ऑप्शन मधून जायचं आणि काढायचं. हा, या.